Happy Dussehra. सगळ्यांनी एन्जॉय करा, छान राहा, मस्त राहा. आराध्या तू पण म्हण सगळ्यांना हॅपी दसरा. हा हॅपी दसरा बर का. आमचे खूप कामं चालू आहेत, कारण की सोशल मीडिया करायची म्हणलं तर वेळच पुरत नाही बर का. आणि बघा आता आमचं काम चालू आहे. संध्याकाळी छान अशी मस्त पूजा करायची आहे आम्हाला. आणि म्हणलं चला आधी सगळा छोटासा एक व्हिडिओ तयार करावा आणि आपल्या सगळ्या लोकांना म्हणावं की हॅपी दसरा म्हणून. आणि हा मामा लोक मावशी लोक घ्या बरं सोनं, आराध्या देत आहे बरं लवकर पटदिशी. सगळ्यांच्या आधी आराध्याला आराध्याने सोनं दिलेलं आहे. मामा लोकांना मावशी लोकांना घ्या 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 सगळ्यांनी घ्या. दे आराध्या, दे सोनं दे, सगळ्या लोकांना दे छान छान. आणि आराध्या मला त्रास देऊ नये म्हणून मी असं तिला बसवलेलं आहे बरं का, वॉकरमध्ये बसवत असते आणि तिच्या जवळच बसलेले आहे. तर तुम्हाला बघा बघा कशी बघा ती सोनाची टेस्ट घेऊन पण बघत आहे. आराध्या खायची वस्तू नसती सोनं, <laughs> ती देण्याची वस्तू असते आराध्या. बघा <laughs> आरू खायचं नसतं सोनं. तू मा तुला हिला मामा लोकांना देण्यासाठी म्हणलं होतं धर आराध्या तुझ्या हातामध्ये. तर बघा कशी चावती मला रागाने. आणि छान अशी फुलं तिला असं वाटतं घ्यावा, परंतु घेता येत नाही कारण की लांब आहे आणि दिलं तर लगेच तोडून टाकेल, त्यामुळे असं मस्त बसवलेलं आहे. बघूयात हा व्हिडिओ टाकला असं मन वाटलं की लाईव्हमध्ये सगळ्या गोष्टी दाखवाव्यात, तर ती पण गोष्ट करेन मी, लाईव्ह पण येईन, परंतु बोलणार नाही लाईव्हला आले तरी पण. तर बघा आता आता हा हा व्हिडिओ मात्र लगेच पटदिशीन देते बरं का टाकून, कारण की सगळ्याच लोकांना मला पण खूप जणांचे सगळ्यांचे मी बघत आहे व्हिडिओ, सगळेजण हॅपी दसरा, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा सगळे सांगत आहे आणि मी मात्र व्हिडिओ टाकायला खूप मागं पडत आहे. त्यामुळे पटदिशीन हा सगळ्यांसाठी व्हिडिओ टाकलेला आहे बरं का मी शूट करून वेळात वेळ काढून. मन सगळ्यांना म्हण हा लय जवळ जात नाही, नाही तर केस ओढून घेईन बरं का पटदिशीन माझे. <laughs> बाय बाय कर मामा लोकांना बाय. तर सगळ्या लोकांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. सोनं घ्या, सोन्यासारखे राहा, सगळ्यांनी आपापल्या घरी राहा, छान राहा, सगळ्यांचं आरोग्य वगैरे सगळं व्यवस्थित राहावं हीच देवाकडे मी प्रार्थना करते. आणि मी माझा व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय. बाय बाय करा आराध्या, बाय बाय कर ना. बाय बाय नाही करायचं बरं का तिला. बाय बाय मीच करते, बाय बाय. हा केलं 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 बाय. अरे बापरे मूड आलाय बरं का. तर थांबते जरा दोन मिनटं. बोल बरं जरा थोडंसं बोल, मामा लोकांना बोल, मावशी लोकांना बोल, हा सगळ्यांना बोल. हा हिचा मला आवाज पण थोडासा रेकॉर्ड करायचा बरं का माझ्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे थोडंसं थांबले होते. तर चला आहे तसाच व्हिडिओ टाकणार आहे. चला भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.